मित्र मला म्हणला की भाऊ तू आज आता जाताना इकडून जाऊ नको, जर गाडी बंद पडली काय झालं तर इकडं कुत्रं पण नाही तुला वाचवायला. तुम्ही विश्रांतवाडीकडनं धानोरी साईडला जर निघाले तुम्हाला राईट साईडला एक दगडी खान, तिला पहिले सुसाईड लेक म्हणून ओळखलं जायचं. मी तिकडून निघालो निघालो मला परत पाऊस लागला. कुठं? त्या खाणीच्या इथंच. गाडी काढली तशी मला गाडी एकदम जडजड जायला लागली. असं वाटतं की आपण दोघा तिघांना घेऊन चाललोय. असं का होतंय? तरी माझ्या डोक्यात काहीच विषय नाही. म्हणजे तेव्हा मी असा होतो की ह्या गोष्टींना विश्वासच नाही ठेवायचो. नंतर असं झालं की मला इथं इथं फील व्हायला लागलं असं मांडीवरती. तेव्हा माझी ट्यूब पेटली की काहीतरी गडबड आहे. त्या एका मित्रांनी वयस्कर माणसाकडे घेऊन गेला, हा घाबरलेला यायला बघा, आणि म्हणतात की त्या तात्याला कळायचं. ते मला काय म्हणले की ती बाई होती, ती तुझ्यासोबत येणार होती.
नमस्कार मित्रांनो, मी सौरभ पवार हॉरर डायरीच्या आणखी एका नवीन एपिसोडमध्ये आपलं स्वागत करतो. तर आजचे जे गेस्ट आहेत आपल्याला खूप लांबून भेटायला आलेत, मोनिश सर. प्रसंग तर खूप विचित्र आणि भयानक असा आहे, इंटरेस्टेड आहे. तर चला तर प्रसंग सुरू करूया.
नमस्कार, माझं नाव मोनिश कडलक आहे. मी सध्याला राहतो धानोरीमध्ये आणि माझा हा प्रसंग दोन हजार चौदामध्ये घडलेला. तर प्रसंग असा होता की कोजागिरी पौर्णिमेचा दिवस होता तो आणि त्या दिवशी आमच्या म्हणजे कोजागिरी पौर्णिमेला आमच्या इथं खूप मोठा सेलिब्रेट केला जातो. म्हणजे जसं आत्ता आत्ता नाही, पहिले खूप व्हायचा. तर त्या त्या दरम्यान असं झालं होतं की माझ्या मित्राचेच वडील आयोजक होते त्या कार्यक्रमाचे, म्हणजे मंडळाचे एका. आणि माझा मित्र म्हणला होता की तुझे पण काही चार मित्र घेऊन ये नाही का कार्यक्रमाला. तर मी माझ्या मित्रांना पण इन्व्हाइट केलं तिकडं. तर मित्र आले होते आणि त्या दरम्यान कसं होतं की वय लहान असल्यामुळं किंवा तो काळ पण असा होता की कोणाकडे जास्त गाड्या नसायच्या, एक ठराविक.
म्हणजे एक अ, किती वर्षाच्या आधीची गोष्ट आहे?
दोन हजार चौदामध्ये म्हणजे मी तेव्हा असेल बारावी बारावी पास केली असेल.
अच्छा.
आणि त्या दरम्यान असं काय हे नव्हतं की गाड्या वगैरे असं काही साधन नव्हतं. तर ते मित्र आले बिचारे रिक्षानी वगैरे, कसे कसे त्यांना जमल तसे आले. आणि जसा हा कार्यक्रम सुरू झाला म्हणजे पाच साडेपाचला साऊंड टेस्टिंग झाली त्या मंडळाची. आणि ते साऊंड टेस्टिंगच्या दरम्यानच एवढा जोरात पाऊस सुरू झाला की आपण म्हणतो ना एक वादळी पाऊस, तर तसा सुरू झाला आणि तो कार्यक्रम आम्हाला थोडासा थांबवावा लागला.
हम्म, हम्म, हम्म.
पण एवढं सगळं खर्च केला होता, तर हे केलं होतं, तर ते मंडळाचे सगळे कार्यकर्ते म्हणले की काय पण असो आज साऊंड तरी वाजलं पाहिजे. त्याचं साऊंड वाजायला सुरुवात झाली, सगळं झालं. आणि त्या दरम्यान हा पाऊस थांबतच नव्हता, कंटिन्यू पाऊस सुरू होता. आणि आम्ही काय, आम्ही कार्यकर्ते त्या टायमिंगला जोश होता, आम्ही भिजतोय, सगळं एन्जॉय करतोय, हे करतोय. आणि नंतर असा विषय आला की एक साऊंड बंद झाला. साऊंड बंद झाल्यानंतर आम्हाला होतं त्या दिवशी जेवायला नॉनव्हेज मंडळात.
म्हणजे कोजागिरीमध्ये नॉनव्हेज?
हो, नॉनव्हेज होतं जेवायला, सगळं होतं म्हणजे कार्यकर्त्यांसाठी.
आणि आमचं जेवण वगैरे, मला जेवता होता सगळं ते उशीर झाला मला आणि बाकीचे मित्र त्यांना बसवून दिलं होतं, त्यातला एकच जण राहिला होता. त्याला मी म्हणलं थांब तुला मी सोडवतो घरी, तू एकटाच आहे, मी तुला बाईकवर सोडून येतो. आणि बाकीचे जे रिक्षामध्ये तेवढीच जागा होती.
म्हणजे तो वे वे- वेगळीकडं म्हणजे त्यांच्यासोबत नव्हता का आला तो?
नाही नाही, तो त्यांच्यासोबतच होता. आता समजा आपण चार मित्र आहेत, त्यातलं आपण ब- आपले तीन मित्र गेले आणि राहिले तुम्ही एकटेच.
हा हा.
मी तुम्हाला काय म्हणलो की आपण मी तुला सोडवतो.
ठीक.
तसं झालं. मग अं, एका मित्राची नवीनच बाईक होती, सी बी झेड एक्स्ट्रीम. तर ती गाडी घेऊन मी त्याला सोडवायला गेलो. सोडवलं तर मी मेन रोड सोडून मी दुसऱ्या दिशेने गेलो, म्हणजे एक थोडासा आतून रोड आहे जो नाला जातो तिकडून, आपला ओढा म्हणतो ना आपण.
हा.
आणि तो ओढा त्या दिवशी
म्हणजे को कुठे सोडवाय गेला त्याला?
विश्रांतवाडीमध्ये विश्रांतवाडीमध्ये राहिला होता तो.
हम्म.
आणि धानोरीमधून, हा म्हणजे ऑलमोस्ट एक तीन चार किलोमीटरचा पॅच येतो.
आणि तुम्ही कुठनं गेलता त्याला? धानोरीमधून विश्रांतवाडी.
आणि तो ओढा त्या दिवशी ओव्हरफ्लो चालला होता, म्हणजे पाणी पुलावरनं चाललं होतं.
पाऊस पण येत होता ना.
हा, पाऊस पण जोरदार होता एकदम. आणि अं, त्याला सोडवताना तो माझा मित्र मला म्हणला की भाऊ तू आज आता जाताना इकडून जाऊ नको, जर गाडी बंद पडली काय झालं तर इकडं कुणीही नाहीये, म्हणजे कुत्रं पण नाही तुला वाचवायला, मला या या भाषेत तो बोलला.
हम्म.
तर गेलो त्याच्या बिल्डिंगमध्ये, ते गाडी पूर्ण त्याची बिल्डिंग ऑलमोस्ट थोडेफार पाणी एवढं एवढं असं साचलं होतं गाडीत.
जो ते असं बोलला म्हणजे तो कोणत्या दृष्टिकोनातनं बोलला?
जर गाडी आपण पाण्यातून समजा हे केली तर ती गाडी बंद पडत.
म्हणजे हा, मला वाटलं असं काय वेगळं आहे बाबा, जागा खराब.
नाही नाही नाही, तर काहीच नव्हतं डोक्यात, काहीच नव्हतं तसं काहीच नव्हतं. आणि अं, त्याच्या पार्किंगमध्ये थांबवली. पार्किंगमध्ये मी दहा पंधरा मिनिटं थांबलो. पाऊस थोडासा कमी झाला, मग मी तिकडून निघालो. तिकडून विश्रांतवाडी चौकामध्ये आलो. विश्रांतवाडी चौकामध्ये एक शारदा नावाचं बरोबर चौकात हॉटेल आहे, त्याच्या शटर खाली थांबलो. त्या टायमिंगला गाड्या म्हणजे आत्ता तरी भरपूर गाड्या दिसतात, त्या टायमिंगला एवढ्या गाड्या पण नसायच्या. तर अं, आणि तो आमचा जो धानोरीचा रोड आहे तो तर त्या टायमिंगला निर्मनुष्य असायचा रात्रीचा. म्हणजे जे जिकडे ही घटना घडलेली आहे, म्हणजे ती ती जी खान म्हणतो आपण, त्याला खान म्हणतात, दगडी खान आहे ती.
हा, ते जागा एक्सप्लेन कर सांगा कुठे आहे नेमकं.
हा, तुम्ही विश्रांतवाडीकडनं धानोरी साईडला जर निघाले तर विश्रांतवाडीपासून एक दोनशे तीनशे मीटरवर तुम्हाला राईट साईडला एक दगडी खान, म्हणजे खूप ती ब्रिटिशांच्या काळातली खान आहे ती, आणि खूप मोठी खान आहे, म्हणजे तिला बुजवायचाही प्रयत्न केला पण ती बुजली नाही, एवढी मोठी खान आहे ती. तर अं, ती तिला पहिले सुसाईड लेक म्हणून ओळखलं जायचं. भरपूर सुसाईड झालेले आहेत तिकडे, माझ्या एक दोन मित्रांनी सुसाईड केलेले आहेत.
बापरे.
हा, तो म्हणजे भरपूर, म्हणजे आमच्या एरियामध्ये जर घरात भांडणं झाली कोणाची तरी नवरा बायकोंमध्ये, तर तिकडे येऊन कोण ना कोणतरी हे करणार, असं तर अशी ती जागा. तर अं, तिकडून अं, मी तिकडून निघालो निघालो मला परत पाऊस लागला. कुठं? त्या खाणीच्या इथंच. लेफ्ट साईडला बिल्डिंग आहे, राईट साईडला खाण आहे. तर मी लेफ्ट साईडच्या इथं एक शटर आहे, दुकानात दुकान आहे तिकडे, त्या शटर खाली थांबलो. आता मला ऑलमोस्ट निघून अं, माझ्या मित्राची गाडी घेऊन ऑलमोस्ट एक तास झाला होता.
तर अ, मी थांबलो एक पंधरा मिनिटं त्या शटरखाली. मला मित्राचा फोन आला, ज्याची गाडी माझ्याकडे होती, की "अरे तू गेलाय कुठं? म्हणजे पडलाय का कुठं? काय झालंय का?" त्याला भीती वाटली.
हम्म.
की नाही का अ, त्यांनी म्हणजे काळजीसाठी फोन केला. म्हणलं, "अरे," म्हणलं, "असं-असं झालंय. मी पाऊस लागलाय मला." ठीक आहे म्हणला, "ये लवकर ये," नाही का. आणि जसा मी फोन ठेवला मी खिशात, तेव्हा मला असं नजर गेली की मला कॅरी बॅग सापडली. कॅरी बॅग सापडली आणि मी म्हणलं, "आता ठीक आहे, आपलं कामच झालं. मोबाईल पण भिजणार नाही." आणि मी ऑलमोस्ट भिजलेलोच होतो. संध्याकाळी पाच साडेपाच वाजल्यापासून जो भिजत होतो, तो मी त्या टायमिंगपर्यंत भिजत होतो. कॅरी बॅगमध्ये मोबाईल ठेवला, वॉलेट ठेवलं. म्हणलं आता काय टेन्शन नाही. मी गाडी काढली. जशी मी गाडी काढली,
पहिली प्रायोरिटी आपलं तेच असतं, मोबाईल.
हां, मोबाईल. आणि त्या काळात मोबाईल म्हणजे खूप मोठी गोष्ट होती आपल्यासाठी. आणि अ, गाडी काढली तशी मला गाडी एकदम जड-जड जायला लागली. मी म्हणलं असं का होतंय नाही का? म्हणजे मी रेस करतोय पण असं वाटतंय की आपण दोघा तिघांना घेऊन चाललोय. म्हणजे नाही का की ट्रिपल सीट वगैरे चाललं, गाडी चालवल्यावर जसा फील होतो तसं मला व्हायला लागलं. पण माझ्या डोक्यात काहीच नाही. मी म्हणलं आपण एक तर थंडीने हात आपले आखडले असतील, आपण रेस करतोय, पण अ, तसं रेस होत नसेल असं आपल्याला वाटतं.
हम्म.
नंतर असं व्हायला लागलं की मला एक थोडंसं म्हणजे इथून दोन चार पावलं गाडी थोडीशी पुढे गेल्यानंतर मला लिटरली एकदम असं टाईट कोणीतरी पकडलंय मागून, असं मला फील व्हायला लागलं. ते झालं. मला वाटलं आपण ते टी शर्ट माझं ते प- पावसात भिजल्यामुळं ते हवेमुळं पण ते चिकटलं असेल आणि अ, हे झालं असेल नाही का, की असं आपल्याला वाटतंय की कोणीतरी हे करतंय.
हो, होऊ शकतंय. हा.
त्याच्यानंतर मला इथून इथून असं फील व्हायला लागलं, असं कोणतरी हात हे करतंय नाही का, म्हणजे असं फील होतं. हां.
हम्म.
आणि मी म्हणलं असं का होतंय? तरी माझ्या डोक्यात काहीच विषय नाही. म्हणजे तेव्हा मी असा होतो की ह्या गोष्टींना विश्वासच नाही ठेवायचो.
हा हा.
जरी तुम्ही मला एखादी स्टोरी सांगितली, मी म्हणणार अहो गप्प बसा, कशाला उगाच नाही का, असं मी अशा पर्स्पेक्टिव्ह ठेवणारा माणूस होतो. नंतर असं झालं की मला इथं इथं फील व्हायला लागलं असं मांडीवरती, म्हणजे कुणीतरी हात तुमच्या मांडीवरनं फिरवतोय.
ते लिटरली सिड्यूस करण्याचा कर प्रयत्न होता तुम्हाला.
हा, सीड्यूस करण्याचा प्रयत्न करतोय. हा. आणि अं, मला नंतर एक गोष्ट अशी अं, म्हणजे अचानक कशी क्लिक झाली ते पण मी तुम्हाला सांगतो, की मी लिटरली सिरियस पण झालो. म्हणजे एवढा तुम्ही मला सांगा की एखादा माणूस संध्याकाळी पाच साडेपाच वाजल्यापासून भिजतोय, त्याचे सगळे कपडे भिजलेले आहेत, न माझ्याकडे रेनकोट आहे न काय, आणि मी लिटरली मला असं फील होतं की मी सिरियस झालेलो आहे. तेव्हा माझी ट्यूब पेटली की काहीतरी गडबड आहे.
बरोबर.
आणि त्यानंतर अं, मी गाडी पळवायला सुरुवात केली. म्हणजे मी बघतच नव्हतो पाऊस किती आहे काय. मी लिटरली माझ्या तोंडावरती ते जे टिपके पडत होते, मी डोळे बंद करून अशी अशी गाडी चालवत म्हणलं असं तर हां हां काहीच काहीच काही हां काहीच नाही काहीच नाही, मला त्याचा काहीच फरक पडत नव्हता.
अं, गाडी चालवताना पावसाचे फार ते मुंगी चावल्यासारखं होतं.
आणि माझ्या डोक्यात एकच विचार, असं तर मरायचंच आहे, असं मरू, हा माझ्या डोक्यात विचार आला, म्हणजे गाडीवरनं पडून मरू.
म्हणजे म्हणजे फक्त तुम्हाला तेच झालं ना, म्हणजे अजून काय जाणवलं, म्हणजे दिसलं त्या टाइम?
नाही, त्या पुढची तुम्हाला स्टोरी सांगतो.
हा.
मग काय झालं, अं, तो जो पॅच आहे, एक एक स्पॉट आहे तो, तिकडे एक दत्त मंदिर आहे राईट साईडला. तर अं, ते माझ्या अंदाजे मी गाडी सत्तर ते ऐंशीच्या स्पीडने त्या पावसात पळत होतो. आणि अ, ते दत्त मंदिर क्रॉस व्हायलाच मला असं वाटत होतं हा रस्ता संपत का नाही. माझा रोजचा रस्ता, माझा नेहमीचा रस्ता. आणि मी असा विचार करतो हा रस्ता जात का नाही, जात का नाही, कधी पोहोचणार आपण घरी, नाही का. घाबरलो होतो. कदाचित ते टेन्शनमुळे असेल किंवा घाबरल्यामुळे असेल ना की नाही का. आणि तो तो जो मी तो मला आठवतोय की तो दत्त मंदिर मी खूप स्पीडनी क्रॉस केला आणि त्याच्यानंतर जे मला फील झालं एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स म्हणजे नाही का की तुम्ही म्हणताल की सगळं डोक्यावरचं टेन्शन गेल्यासारखं नाही का, असं एकदम रिलॅक्स झालो मी. तरी पण मी घाबरलेलो होतो, एकटाच होतो रस्त्यावरती, लाईट नव्हती रोडला, काहीच नव्हतं. आणि मी माझ्या घराच्या इथून ते मंडळ म्हणजे माझ्या घराच्या पुढं थोडंसं मंडळ आहे, तर मी टर्न मारला, टर्न मारला, एक लिटरली कारवाला येऊन थांबला. मला म्हणला तुला पाऊस लागतोय का नाही, तू किती जोरात चाललाय. म्हणलं नाही ना, घरातून बोलवलंय मला, खूप उशीर झालाय.
हम्म, हम्म.
मी त्याला काही बोललोच नाही, म्हणलं ठीक आहे. मंडळापाशी गेलो, मंडळापाशी गेल्यावर ते पूर्ण पाणी पाणी रोडला झालं होतं. पोलची एक लाईट जी वायर असती काय वायर, ती खाली पडलेली होती आणि माझ्या बरोबर लाईटमध्ये तीच वायर दिसली आणि मी ते अजूनच घाबरलो.
हम्म.
डायरेक्ट गाडीचा ब्रेक मारला आणि गाडी टाकली सोडून. मग ते मित्र आले, सगळे कार्यकर्ते आले, म्हणले तू असं का करायला लागलाय, असं का करतोय, मला समजावं लागलं. मी नुसतं त्यांच्याकडे असं तोंडाकडे बघतोय, घाबरलेलो होतो. मग ते, ते कसे तिथले प्रॉपर जे गाववाले, ते त्यांना कळालं काहीतरी गडबड झाली आहे. मग मी एका मित्राला, तो थोडासा वयाने मोठा होता, त्याला म्हणलं अरे असं असं झालं, बरोबर बस. तर तो मला म्हणला बस, काळजी नको करू, पाणी पिणे पाणी वगैरे शांत केलं. नंतर त्यांनी मला त्या एका मित्राने, जो आता तो नाही पण आहे, म्हणजे तो वारला बिचारा, तर एका मा-, एका एक वयस्कर माणसाकडे घेऊन गेला. तेव्हा ते त्यांना आम्ही तात्या म्हणायचो. ते तेव्हा त्र्याण्णव वर्षाचे होते त्या काळी, त्र्याण्णव. त्यांना झोपेतनं उठवलं आणि त्यांनी उठवलं, ब-, त्यांना विचारलं की तात्या असं असं झालंय नाही का, हा घाबरलेला यायला बघा. आणि म्हणतात की त्या तात्याला कळायचं की हा काहीतरी, हा ते कळायचं त्यांना.
म्हणजे एक प्रकारे बघायचे वगैरे.
तर तात्यांना मला, मी समोर जाऊन बसलो, तात्या म्हणले मटण खाल्लं का तू मंडळातलं? म्हणलं हा खाल्लं. मग कशाला गेलता तिकडं? तर म्हणलं अहो मित्राला सोडवायला गेलतो असं.
अच्छा, ते म्हणजे नॉनव्हेजचा शॉट झाला तुमच्यासोबत.
हां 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 मग तू कशाला गेलता तिकडं? तर म्हणलं अहो मित्राला सोडवायला गेलतो. मला त्या व्यक्तीचं म्हणजे मी काहीच बोललो नव्हतं, काहीच बोललो नव्हतो त्यांना.
हम्म.
ते पण आता ते पण नाही आहे त्या याच्यामध्ये. तर ते मला काय म्हणले की ती बाई होती, ती तुझ्यासोबत ये-, येणार होती, तुझ्या पूर्वजांचं, तुझ्या आजोबांचं, आज्याचं काहीतरी असेल, त्यामुळे तू वाचला.
पुण्याई.
हा काहीतरी असेल, तू वाचला.
म्हणजे ऍक्च्युली मला एक विचारायचं आहे, सीड्यूस म्हणजे काय? म्हणजे फक्त एवढं झालं की तुमचं वेगळं पण काय, लाईक पुढची जी स्टेज असते, स्वप्न दोष म्हणता येईल त्याला,
स्वप्न दोष
म्हणजे स्वप्न नाही म्हणता येत, शूट वगैरे त्या टाईपमध्ये.
शूट नाही झालं, पण एक अ, अशी घटना घडली की नाही का की त्यांनी, आता मला सांगा की तुम्ही तुमची बॉडी पूर्ण थंड आहे, तुम्ही भिजताय कंटिन्यू, अजून पण पावसातच आहे तुम्ही.
हा. हम्म.
आणि मला असं वाटतं की तुम्ही त्या दरम्यान सिड्यूस होऊच नाही शकत.
हं, हां.
त्या दरम्यान म्हणजे तुम्ही एक पाच साडेपाच वाजल्यापासून भिजतोय, ही घटना घडती तुमची एक दीड वाजता रात्री, म्हणजे तुम्ही कद एक सहा साडेसहा तास तर कंटिन्यू भिजताय आणि त्याच्यानंतर तुम्ही सिड्यूस होणं हे खूप अवघड गोष्ट आहे. म्हणजे त्यासाठी तुम्हाला खूप काय म्हणजे पूर्ण बॉडी थंड असल्यावर तुम्ही नाही होऊ शकत सिड्यूस. आणि ते जे फील होत होतं ते म्हणजे एक लिटरली एखादी मुलगी बसली माझ्या मागं, एखादी मुलगी ज्या प्रकारे आपण अं, गाडीवर एखादी मुलगी बसते किंवा आपण ती जशी हग करून बॅक हग करून बसते, तर तसा तो प्रकार चालला होता. आणि ते तात्यांनी मला सांगितलं की असं असं तुझ्या सोबत घडत होतं, आता तू परत तिकडे साडेनऊ नंतर जाऊ नको, नाहीतर तू एकदा गेला की तू परत येणार नाही ह्याच्यातनं बाहेर. तर तुम्हाला सांगतो त्याच्यानंतर मी तो आता एक लिटरली म्हणजे चौदा पासून आता एक दोन वर्ष झाले मी तो रस्ता त्या रस्त्याने रात्रीचा ये जा करतो. नाहीतर त्या खदानीच्या अलीकडेच म्हणजे एक पन्नास पन्नास मीटर अलीकडे माझ्या मित्राचं चायनीजचं दुकान होतं, मी तिकडे जाऊन बसायचो. पण त्याची ती खदान क्रॉस करायची माझी डेअरिंग नव्हती, असं होतं तो सीन.
खतरनाक. म्हणजे असं पहिल्यांदा ऐकलंय की म्हणजे घोस्ट पण असं हे करू शकतात.
हो हो कर करू शकतो करू शकतो.
आता तुम्ही त्या रस्त्यावर नाही येता जाता, म्हणजे आता काय असं म्हणजे वाटतं का, म्हणजे जाणवतं काय भीती वगैरे काय मनात असं काय
असं जाणवत तर नाही, पण एक मनात ती भीती आहे ती आहेच आहेच.
आहे?
म्हणजे आपलं ते लक्ष थोडंसं इकडे तिकडे असतंच, तेच म्हणजे सतर्क असतो त्या रस्त्याला मी.
नाही, आतापर्यंतची म्हणजे आतापर्यंत अशी कधी मी स्टोरी ऐकली नव्हती की पहिल्यांदा तुमच्या स्टोरी खूप खतरनाक, मला तर खूप खतरनाक वाटली.
हम्म.
तर अजून एक जसं तुम्ही बोलला होता की अजून एक तुमच्याकडे स्टोरी आहे.
अजून एक स्टोरी अशी आहे की होळकर ब्रिजची स्टोरी. आता तो होळकर ब्रिज तर
हां. हो, हो, होळकर विचे सर एवढे डीएम येतात की म्हणजे सगळ्यांसोबत एक खूप वेगवेगळ्या प्रकारच्या घटना घडल्या तिथं. म्हणजे
आम आमच्यासाठी तो रोजचा रोड आहे, कारण की आम्ही जर पिंपरी चिंचवड त्या साईडला किंवा खडकी त्या साईडला जायचं असं, आणि माझा एक मित्र राहतो, माझे माझा एक जवळचा मित्र आहे औंधमध्ये, तर त्याच्या इथून मला नेहमी जायचं म्हणलं तर होळकर ब्रिजच तो करावाच लागतो.
हं.
तर होळकर ब्रिजची स्टोरी अशी आहे की आता आपले जे मागचे आपला मागचा पॉडकास्ट झाला, जे I think वारजेला राहतात ते ओला चालवतात, त्यांच्यासोबत झालेलं तसा सेम माझ्यासोबत झालेलं आहे.
हां, हां. अच्छा, अच्छा.
तर घटना अशी होती की मी रात्री दोन अडीच वाजता औंधवरून निघालो आणि होळकर बीचच्या पुढे एक चर्च लागतं, माहिती तुम्हाला, खडकीच्या इथं.
हो, हो.
तर तिथून मला टॉयलेटला जाऊ शकतो, म्हणजे खूप असं टॉयलेट आली होती मला. तर मी म्हणलं थांबू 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 नाही का, असं करत करत मी येत होतो. पण तो एकदम निर्जीव रस्ता. तर त्या टायमिंगला मी असं हे केलं नाही का की पुढं थांबू पुढं थांबू, पण तो होळकर बीचच्या जवळपास आल्यावर मला तो म्हणजे कंट्रोलच होत नव्हतं. तर मी थांबवली गाडी. गाडी कुठं थांबवली म्हणजे आपला होळकर बीचच्या अलीकडून एक दोनशे तीनशे मीटर अलीकडे एक जुना जाकात नाका होता.
अ, ह्याचा होळकर ब्रिजच्या इथं.
हम्म.
आणि त्याच्या समोरच एक पडीक घर आहे, म्हणजे असं ते अबंडंट घर आहे, तिकडे कोणीच राहत नाही. ते मी आता आता बघत असतो नेहमी त्या इकडे. तर त्याचं गेट होतं, अशा अशा शेपमध्ये गेट आहे त्याचं. तर मी त्या गेटच्या आतमध्ये गाडी थोडीशी अशी सरळ पार्क केली आणि मी त्या गेटवरतीच टॉयलेट केली त्या गेटवरती. म्हणजे माझ्या डोक्यात काय नाही, काहीच नाही.
हा, म्हणजे ऑब्विस आहे ना, होतं नॉर्मल करतो.
आणि हां, आणि गाडी सुरूच, माझी गाडी माझ्या फोर व्हीलर होती ती सुरूच होती.
हा.
मी गेलो, टॉयलेट केली, गाडीत येऊन बसलो आणि मी ते ब्लूटूथला कनेक्टेड होतो फोन, म्हणून मी एखादं गाणं सर्च करत होतो, गाडीत येऊन बसलो.
आणि हे काय कधी घडली होती ही घटना?
ही घटना घडली एक दोन वर्ष झाले असतील या घटनेला.
हा, म्हणजे रिसेंटलीच आहे.
हां हां रिसेंटली. तर ते मी गाणं काहीतरी मी मोबाईलमध्ये मला आठवतं मी काहीतरी गाणं एखादं चेंज करत असेल किंवा काहीतरी करत असेल आणि गाडी सुरूच होती आणि माझी दोन्ही खिडक्यावरती होते, ए सी सुरू होता आणि गाणं हे करताना अचानक माझी लेफ्ट साईडची खिडकी नॉक झाली. मी म्हणलं हे कोण आलं आता एवढ्या रात्री?
म्हणजे मी आतमध्ये बसले त्यावेळेस, म्हणजे टॉयलेट करून आतमध्ये आले.
हा हो, मी आतमध्ये बसलो होतो. आत हा आतमध्ये बसलो आणि मी मोबाईलमध्ये काहीतरी करत होतो, मला तेवढं आठवतंय, मला आठवत नाही की मी काय करत होतो. आणि अचानक खिडकी अशी टॉक टॉक नॉक झाली एकदम लेफ्ट साईडची. तर मी बघितलं असं साईडला, तर एक मला माणूस दिसला. तर मी एवढीशीच काच उघडली, कारण की कसं आहे म्हणलं चोर असतात काय असतात, म्हणलं काय उगाच हे नाही.
हा, बरोबर आहे.
तर मी थोडीशी काच उघडली आणि तुम्हाला सांगतो जशी काच उघडली ना, तिची वाईब होती ना एवढी घाणेरडी होती ना ती वाईब, वास एवढा घाण आला मला. आणि <clears throat> हा, आणि तो माणूस दिसायला नॉर्मल होता, फक्त ते डोळे असे आपण म्हणतो ना की झोप नाही झाली तीन चार दिवस, असे डोळे लाल, तसे त्याचे डोळे होते.
हा, तसं समजूनच जातं, एक निगेटिव्ह वाईब जी असते आपल्याला.
तर मी त्यांना म्हणलं हा काका बोला ना काय. तर त्यांनी मला फक्त असा इशारा केला की मला तिकडे सोडव. आता आपण सांगताना हा बस बस तेवढंच बोलले.
मग बोलले वगैरे नाही.
आणि मी त्यांना असं उत्तर दिलं की मी तिकडे चाललोच नाही, आणि मी डायरेक्ट गाडी काढली आणि निघून आलो. आणि आता जे आपले मागचे होते ते ते डेक्कन कॉलेजवरनं गेले. म्हणजे मी त्यांचं बघून तुम्हाला एक रिलेट केलं आणि तुम्हाला तसा मेसेज डी एम पण केला होता इन्स्टावर. तर ते डेक्कन कॉलेजवरून गेले, त्यांना तो माणूस परत दिसला. मी गेलो होळकर ब्रिजवरनं, तर मला तो माणूस दिसलाच नाही परत.
अच्छा. हा हा.
हा फरक होता. पण ती जी वाईब होती ना, आणि तो आणि दुसरी गोष्ट अशी आहे की तो जो ह्याच्यावरून चर्चवरून जो यायचा रोड आहे तिथून हा माणूस मला जाताना दिसला नाही. कारण की आपण बघतो ना की कोणीतरी चालत चाललंय एवढ्या रात्रीचं, आपलं लक्ष जातं.
एकदम अचानक त्यांचं हे झालं.
हा, आणि गाडीतून उतरलो, समोरून पण कोणी मला दिसलं नाही. हा माणूस आला कुठून, हा माणूस आला कुठून? ते बाजूला जे घर आहे ते अबंडंट घर आहे, तिकडे लोक दिवसा थांबायला घाबरतात.
तर ते असं आहे.
तसंही तो एरिया पण खतरनाक वाटतो नाईटला तर अतिशय भयानक.
हां, खतरनाक आहे तो एरिया. तो खतरनाक एरिया आहे. त्याचं हेच नाहीये. ते आणि भरपूर लोकांना अनुभव आले तिकडे.
ऑलमोस्ट नाही का, म्हणजे आता स- मी बघतोय मला होळकर ब्रिजचे एवढे डीएम येतात आहे की ना सर, की आहे- असे पण काही लोक आहे की त्यांना म्हणजे कॅमेरा समोर यायचे ना, पण ते सांगतात आहे मला कॉल करून की सर आहे तिथं, असं आहे तसं आहे.
हं, हं, हं.
खूप जणांचा वेगवेगळे अनुभव.
हो, ते आणि भरपूर लोकांचं हे आहे तिकडं, भरपूर लोकांना अनुभव येतो. म्हणजे त्याला कसं आहे की ती जी वेळ असते ना, ती मॅच झाली पाहिजे.
तेच नाही का, हा सर ते अस- आहेच की वेळ काळ त्यांचा राजगुण जे काय असतं ते पाच तत्व काय एकत्र आले की त्यांचा ना आपला मग कॉन्टॅक्ट होतो.
<clears throat> हो. नाहीतर मी तुम्हाला सांगतो ना, मी डेली येतो जातो होळकर ब्रिजवरनं.
हां.
तुम्ही रात्रीचं म्हणताल त्या टायमिंगला मी येतो जातो. पण हीच एक घटना माझ्यासोबत घडली आणि मी तिकडं तुम्ही म्हणजे मला तो जो नवीनवाला पूल आहे ना, त्याच्यावरनं जायलाच आवडत नाही. मला इकडूनच जायला आवडतं खालच्या पुला, म्हणजे जो जुनावाला आहे आणि तो मला जवळही पडतो.
हां, हां.
म्हणजे मला असं वाटतं की तो शॉर्टकट आहे आपल्यासाठी नाही का. आणि त्या रस्त्यावर कोणी नसतं तर म्हटलं आणि या रस्त्यावरनं ट्रक्स वगैरे असतात, तर मी नेहमी इकडूनच जातो.
हं, हं, हं.
पण ही जी घटना घडली ती माझ्यासोबत ती म्हणजे अचानक घडली आणि
म्हणजे आता जी घटना घडली म्हणजे तुम्ही म्हणता फक्त निगेटिव्ह, मग असं काय त्रास वगैरे त्यांनी काय म्हणजे नाही का,
नाही, नाही, नाही. त्रास नाही, त्रास नाही.
फक्त म्हणजे एक वर्चस्व दाखवल्यासारखं झालं.
हो, हो. हो, म्हणजे कोणीतरी आहे, तू निघ इथून.
हां.
<chuckles>
हां, असं नाही का म्हणजे बीट नाही करायचं अशा गोष्टींना माझ्या म्हणण्यानुसार.
हो, हो, हो. चॅलेंज नाही करायचं.
हे तुझं आहे, ठीक आहे आम्ही जातो आपलं, अशा टाईपमध्ये असतात अशा काही गोष्टी घटना.
हां, मी जातो, मी जातो. आणि अजून एक घटना घडली होती.
हां.
ते मुंबई पुणे अ, अ, जुना जो हायवे आहे ना, त्या रोडला. तर ही घटना आहे ह्याची लॉकडाऊनमधली. तर माझा एक मित्र आहे कोकणातला, अ, सिंधुदुर्गामधला. तर त्याच्या बहिणीचं लग्न होतं अ, मुंबईला. तर अ, ते वऱ्हाड बहिणीचं त्याचं येत होतं. तर माझा मित्र म्हणला, "अरे," म्हणला, "पप्पांना रात्रीचं दिसत नाही, तर तू चलतो का मुंबईला? मग गाडी चालवू, त्यांना सोडू, आपण दोघं परत रिटर्न येऊ." म्हणलं, "ठीक आहे, जाऊन येऊ, सोडून येऊ." आणि त्या टायमिंगला असं होतं की पूर्ण कडक लॉकडाऊन. तुम्हाला जाणं-येणं खूप मुश्किल होतं, ट्रॅव्हल करणं. मग त्यांनीच माझा पास काढून ठेवला होता. तो ट्रॅव्हलिंग जो पास असतो, त्या टायमिंगला ट्रॅव्हलिंग पास असायचा.
हं.
तर त्यांनी ते काढून ठेवलेलं. गाडीचा नंबर वगैरे ते सगळं लागायचं त्या गोष्टीसाठी, की तुम्ही कुठल्या गाडीतनं प्रवास करताय, कशासाठी करताय. तर तसा तो हे होता. तर मी आम्ही गेलो मुंबईला. आम्ही ऑल पोहोचलो असेल एक दहा साडेदहा म्हणजे जेवणाचा टाईम होता. तर तिकडे जाऊन डायरेक्ट जेवायला बसलो आणि म्हणलं आम्हाला निघायचं परत, कारण की आम्हाला परत पुण्याला जायचं. अ, त्यांना सोडवलं आम्ही डोंबिवलीमध्ये जेवण वगैरे केलं, तिकडून निघालो. आणि अ, आम्हाला काही अ, पाणी घ्यायचं होतं का काहीतरी, आम्ही त्यासाठी गाडी खोपोलीला थांबवली. आणि जेवण काय असं एवढं असं भातच होतं फक्त, तो तर काय मजेशीर झालं नव्हतं जेवण. तर मी मित्रांना म्हणलं अरे आपण काहीतरी अजून खाऊयात नाही का. आणि ज्या हॉटेलला आम्ही गाडी थांबवली, कारण की सगळंच बंद होतं, अ, आणि एकदम एक खोपोलीला एक मोठं हॉटेल होतं, तिकडे आम्ही गाडी थांबवली आणि म्हणलं पाण्याची पण बाटली घेणं होईल आपल्याला आणि आपण काहीतरी खाऊयात, त्याला विचारू काहीतरी नाही का.
हं. हो.
तर अ, ते हॉटेल असं होतं की जे परदेशातनं लोक येतात ते तिकडं क्वारंटाईन व्हायचे, असं ते, ते हॉटेल तसं होतं.
अच्छा.
तर मी थांबवली गाडी, तर पाणी वगैरे घेतलं. स्टाफ चांगला कोऑपरेटिव्ह होता. त्यांना म्हणलं भैया कुछ खाने को है, तर ते म्हणले खा सर खाने को तो नहीं है. मग माझा मित्र त्याचं पण हॉटेल आहे, तर त्यांनी म्हणलं आपके स्टाफ में क्या बना है खाने को, तर तो म्हणला छोले की भाजी है, छोले की सब्जी है नाही का. आम्ही म्हणलं ठीक आहे देतो म्हणलं नाही का, हम लोग खाते.
अच्छा.
<laughs> खाल्लं, गाडीत बसलो, ते गाडीतच मागवलं, कारण की माझ्या मित्र म्हणला की तिकडे नको जाऊ, कारण की नाही का ते क्वारंटाईन सेंटर, म्हणजे क्वारंटाईन सेंटर नाही, ते लोक बाहेर देशातून हा
नाही, हा बरोबर आहे. म्हणजे नाही का असं कुठेही म्हणजे त्यावेळेस असं चालू होतं की कुठेही क्वारंटाईन म्हणजे स्कूलमध्ये ॲटले गावामध्ये स्कूलमध्ये केलं तर भरपूर ठिकाणी म्हणजे जिथं थांबायला जागा होती तिथं क्वारंटाईन.
हा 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 आमच्या समोर एक गेस्ट आले होते जर्मनीवरनं, ते क्वारंटाईन व्हायला तिकडे थांबले होते.
हां.
तर अं, ते खाल्लं आम्ही तिकडे गाडीत. गाडीत जसं बसलो की तसं पाऊस सुरू झाला, धो धो पाऊस सुरू झाला तेव्हा पण. आणि अं, आम्ही खाल्लं ते सगळं, अं, निघालो तिकडून. तिकडून निघालो, लोणावळा यायच्या आधी एक ब्रिज आहे आणि वरतून तुम्हाला एक्सप्रेस हायवे जातो वरतून.
अच्छा, मी आता रिसेंटलीच लोणावळ्यावरून आलोय.
हा, वरतून एक्सप्रेस हायवे जातो, म्हणजे I think तो आयशा विला पण जवळ आहे तिकडून.
हां.
हा हा. आणि तिकडे आम्ही थांबवली, म्हणजे मी नाही थांबवली, मित्रच गाडी चालवत.
तर आयशा विला पण म्हणजे खूप खतरनाक आहे, त्याच्याबद्दल मी ऐकून आहे.
हा, त्याची पण स्टोरी खतरनाक आहे. तर अं, आम्ही गाडी थांबवली, फ्रेंडला फ्रेंड म्हणला इकडे थांबू थोडंसं, टॉयलेट पण करू आणि निघू पुढं. तर म्हणलं ठीक आहे, थांबवली. तुम्हाला सांगतो सर, तिकडं आहे ना एक लिटरली एकदम सुरात शिट्टीचा आवाज येत होता, कोणतरी शिट्टी वाजवतोय. आणि मी माझ्या मित्राला पण विचारलं, अरे म्हणलं तुला शिट्टीचा आवाज येतोय का रे? हा म्हणला तो, आणि तो कॅज्युअली घेणारा माणूस, तो कोकणातला. हा म्हणला येतोय. मग काय करायचं म्हणलं शिट्टीचा? अरे म्हणलं ती शिट्टी नीट ऐक म्हणलं, एकदम कुठलं तरी गाणं कोणतरी नाही का गाणं एकदम सुरात शिट्टीचं हे करतोय.
हं, हं.
तो म्हणला हा मला पण येतोय आवाज, पण ठीक आहे मरू दे, असेल कोणतरी. अरे म्हणलं कसं काय शक्य आहे म्हणलं, इथं कोण असणार आहे? अं, कमीत कमी लोणावळा I think तिकडून एक किलोमीटर लांब असेल, एक किलोमीटर पुढं असेल लोणावळा. आणि अं, हे पूर्ण जंगलाचा एरिया आहे, इकडं कोण थांबणार आहे म्हणलं रात्रीचं?
पण हॉटेल वगैरे पण होतं ना तिथं?
काहीच नाही. तो घाट आपण जस्ट क्रॉस केला ना, घाट संपायच्या थोडासा आधी एक वरतून एक असा क्रॉस मध्ये ब्रिज जातो, तो एक्सप्रेस हायवे.
हं. हं, हं.
तर अं, तो म्हणला एक पक्षी असेल. म्हणलं हा पक्षीचा पण आवाज नाही, रात्री दोन एक दोन वाजले असतील. म्हणलं रात्री दोन वाजता कुठला पक्षी ओरडतो म्हणलं असा, ते पण एकदम सुरात. तर नाही नाही. मग तो म्हणला एक काम कर, तू शिट्टी वाजव. तर म्हणलं ठीक आहे.
हं, हं.
मी शिट्टी वाजवायला लागलो, समोरचा आवाज थांबला शिट्टीचा.
मग अ, ते झालं. माझी आता मी पण थांबवलं, म्हणलं जाऊन दे. तिकडून पण आवाज येतो आणि तो आवाज थोडासा हळूहळू असा वाढत वाढत, म्हणजे जास्त नाही का, थोडं त्याचं व्हॉल्यूम वाढतच चालला होता, जवळजवळ येत होतं.
जवळ आहे. हम्म.
मग नंतर मी अ, तो अ, तिकडून शिट्टी यायला लागली. मी मित्राला म्हणलं तू वाजव बघू. तो वाजवला की ती थांबायची शिट्टी.
हम्म.
मग असं हे करत करत म्हणलं चल बाबा इथून, म्हणलं काहीतरी गडबड आहे म्हणलं इथं.
काहीतरी वेगळा सीन असू शकतो.
हा म्हणलं आपल्याला लांब जायचं म्हणलं, आणि तू काय स्टंट करू नको म्हणलं नाही का, चल म्हणलं इथून.
हम्म.
आणि तिकडून पुढे गेलो की राईट साईडला आयशा विला दिसलं थोडंसंच.
हा.
<chuckles>
ते आयुष्य बद्दल तर खूप ऐकलंय मी आणि मग कॉलही आलेत, पण आता कसं आहे आपण म्हणजे जवळपास जे पुण्याच्या जवळपासच आपण हे करू शकतो ना.
हम्म.
पण पुढे प्लॅन चालू आहे की म्हणजे पुढे वगैरे जाऊन स्वतःच जर झालं तर इन फ्युचर करूयात प्लॅन, पण आता तरी पॉसिबल नाही एवढे लांब लांब जाणं.
नाही, आमचं फिरणं असतं भरपूर रात्रीचं, आणि युजली मला रात्रीचंच फिरायला आवडतं.
Same same.
हा, रात्रीचंच, म्हणजे दिवसा ते.
नाही नाही, मी तसं म्हणायला गेलं होळकर ब्रिजवरून मी स्वतः गेलो की म्हणजे रात रात्री वगैरे, पण असं काय मला तरी अजून फक्त मी समोर घडलेल्या घटना पाहिल्यात, जसं माझ्या भावासोबत पण घडलेलं आहे, ती कधीतरी स्टोरी पण सांगेन मी आपल्या सबस्क्रायबरांना.
हम्म.
पण आहे तो तेव्हापासून मला पण असं कुठंतरी वाटलं की अशा गोष्टी असू शकतात.
हम्म हम्म. तो टाइम मॅच झाला पाहिजे सर.
नाही, लिटरली ते जे त्याच्यासोबत घडलं ना त्यावेळेस ती बोललेली व्यक्ती, हा तो तो खूप वास्ट हे, आणि आता पाहू तो नंतर आपण शेअर करूया.
अच्छा. नाही नाही, तो एक करूया शेअर.
चला thank you sir की नाही का खूप लांब वेळ काढून आला.
ठीक आहे.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि असंच प्रेम राहून द्या. लवकरच आपले टेन के होणार आहेत लव आणि लवकरात लवकर आपण व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.